बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नाव ठेवणं हा खरंच गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही. घरातलं कोणतंच सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय? नोकरी आणि पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय? तुलनाच जर केली तर सांगा, तुम्हाला येतंय काय? स्वच्छ सुंदर पवित्र घर, स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळेच असतं. नवरा नावाचा विचित्र माणूस तिलाच हसत बसतं. वय कमी असून सुद्धा बायको समजदार असते. क्या बात है. वय कमी असून सुद्धा बायको समजदार असते. बायकोपेक्षा नवऱ्याचे वय म्हणूनच जास्त असते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते. कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवस रात्र धावते. चिडत असेल अधूनमधून, चिडत असेल अधूनमधून, सहनशीलता संपल्यावर तुम्हीच सांगा काय होणार 24 तास जुंपल्यावर. बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी नंबर 1वर बसू नका. बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी नंबर 1वर बसू नका. बायको म्हणजे अंगणातला प्राजक्ताचा सडा. बायको म्हणजे अंगणातला प्राजक्ताचा सडा. बायको म्हणजे पवित्र असा अमृताचा घडा. बायको म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्य घरातलं. बायको म्हणजे सप्तरंगी इंद्रधनुष्य घरातलं. देवासाठी गायलेलं भजन गोड स्वरातलं.
नवरोजी, बायकोकडे माणूस म्हणून पहा. नवरोजी, बायकोकडे माणूस म्हणून पहा. तिचं मन जपण्यासाठी थोडं शांत राहा. कधीतरी कौतुकाचे दोन शब्द बोलावे. कधीतरी कौतुकाचे दोन शब्द बोलावे. तिच्या वाट्याचे एखादं काम तरी आनंदाने झेलावे. तिच्या वाट्याचं एखादं काम तरी आनंदाने झेलावे. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नाव ठेवणं खरंच गंभीर गुन्हा आहे.